नवापूर तालुक्यातील वडकुंट फिटर वरील सर्व शेतकरी बांधव यांनी आज शेती पंपाचा वीज पुरवठा कमी दाबाचा पुरवठा केला जातो त्यामुळे शेती पंप चालत नाही म्हणून नवापूर येथे विद्युत वितरण कंपनीचे अभियंता शेख विनायक चव्हाण यांची भेट घेऊन चर्चा केली विसरवाडी सबस्टेशन येथे वडकुंट फिडरवर वीज पुरवठा केला जातो दरवर्षी या फिडरवरून शेतकऱ्यांना विजेचा प्रश्न भेडसावतो यावर्षी मागील महिन्यापासून शेतीपंपाचा वीज पुरवठा कमी दावाचा केला जात असल्यामुळे शेती पंप चालत नाही त्यामुळे शेतकऱ्यांचे पीक धोक्यात आले वडगुंड फिडरवर करंजी बुद्रुक पाटीबेडकी वडकुंट कोलदा बोरपाडा कामोद खोकसा कोटखा व गावे येत असून या संपूर्ण परिसर मोठा असल्यामुळे वीजेचा प्रश्न निर्माण होत असतो यासाठी पाटीबिडकी येथे तेतीस केवी वीज केंद्र मंजूर करण्यात आले परंतु पाटीबिडकी गावकरी यांच्या सदरसब स्टेशनला जे जागा दिलेली आहे शासनाचे सर्व नियमानुसार विद्युत वितरण कंपनीच्या नवाने जागा दिली आहे परंतु गावकऱ्यांचा काही प्रमाणात जागा देण्यास विरोध आहे त्यामुळे सदर सबस्टेशनचे काम रखडले पर हे जागा जवळच्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यासाठी शेतकरी प्रयत्नशील आहेत आता विद्युत वितरण कंपनीने दुसऱ्या जागेची पाहणी करून त्या ठिकाणी सबस्टेशनची काम सुरू करावे अशी मागणी शेतकऱ्यांची आहे वडकुंड फिडर हा पूर्ण क्षमतेने वीज पुरवठा करण्यात यावा व तेहतीस किमी वीज केंद्राचे काम दुसऱ्या जागेवर सुरू करण्याची मागणी शेतकरी वर्गाने केली आहे अन्यथा नवापूर वीज वितरण कंपनीच्या कार्यालयावर मोर्चावर रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल व होणाऱ्या परिणामात सर्वस्वी विद्युत कंपनी जबाबदार राहील याची नोंद घ्यावी असे निवेदनात नमूद केले यावेळी करंजी बुद्रुक सरपंच आरसी गावित शेतकरी शिवाजी गावित रतीलाल गावित मानेबाई गावित जया गावित किशन गावित यसफ गावित तंतू गावित सत्तरसिंग गावित जयंत्या गावित वंत्या गावित मगन गावित छगन गावित सुनील गावित वच्छू गावित दाजा गावित इत्यादी शेतकरी वीज कंपनी कार्यालयात उपस्थित होते सातपुडा एक्सप्रेस न्यूज मुख्य संपादक सुनील गावित नवापूर फिटर फिटरसाठी आम्ही नवापूर तालुक्याचे विद्युत कंपनीचे अभियंता शेखसाहेब यांची भेट घेतली सर्व शेतकरी फिटर फिटरवरील जे शेतकरी आहेत ते आहेत आणि आ उन्हाळा अजून सुरू झाला नाही तर आजपासूनच आम्हाला विद्युत पुरवठा हा खंडित होतो मोटारी चालत नाही आणि त्यामुळे फार शेतीपंपासाठी आम्हाला अडचण निर्माण झालेली आहे आणि यासंदर्भामध्ये आम्ही आज शेख साहेब आणि साहेबांशी चर्चा केली आमच्या आउटपुट फिडर विसारवाडीचे जे साहेब आहेत दुपे साहेब ते आज उपलब्ध झाले नाहीत परंतु येणाऱ्या दिवसामध्ये जर शेतकऱ्यांना वीज कमी पडत असेल शेतीपंपासाठी आणि विद्युत कंपनी याकडे लक्ष घालत नसेल तर या नवापूर तालुक्यात जी एम आय डी सी आहे त्याची लाईट या संपूर्ण तालुक्यातील शेतकरी येऊन कट कट करायला लागतील आणि शेतीचे पंप चालले पाहिजे म्हणून शेतकऱ्यांना न्याय देण्याची भूमिका ही या विद्युत कंपनीला करावी लागेल अन्यथा या, कर, या, ला ला या तालुक्यामध्ये जो प्रश्न आज निर्माण झाला आहे विजेचा यासाठी मोठं आंदोलन केलं जाईल आणि शासनाने आता भूमिका बदलली पाहिजे सौर ऊर्जासाठी जी योजना शेतीपंपासाठी आहे अभिनंदनीय आहे चांगली योजना आहे परंतु खालून ते पंप चालत नाही आणि शेतीसाठी पूरक होत नाही आणि त्यामुळे वीज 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 ही शेतकऱ्यासाठी आवश्यक आहे शेतीपंपासाठी आवश्यक आहे परंतु मागील एक वर्षापासून शेत शेतीपंपाचे कनेक्शन देणं शासनाने बंद केलं आहे हे दुर्दैव आहे या महाराष्ट्र राज्यामध्ये एम आय डी सीला लागेल तेवढी वीज पुरवठा केला जातो पण जो शेतकरी जो अन्नदाता आहे याचं कनेक्शन कट केलं जातं हे शासनाचं कसं धोरण आहे याचा आम्ही तीव्रपणे शेतकऱ्यांच्या मार्फत विरोध करतो आहोत मला या महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सांगायचं आहे खरंच तुम्हाला जर शेतकऱ्यांचं हित बघायचं असेल अन्नदात्याला जगवायचं असेल तर त्यांना तुम्ही वीज कनेक्शन द्या आणि ते सुरू करा वीज प्रोडक्शन वाढवलं गेलं पाहिजे ते होत नाही आणि शेतकऱ्यांना बळीचा बकरा केला जातो त्यां त्यांच्या मोटारी चालत नाही त्यांचं पिकाचं नुकसान होतं पीक वाढलं जातं याकडे शासन बघ बघणार आहे का आणि यापुढे जर या तालुक्यामध्ये या तालुक्या महाराष्ट्र राज्यामध्ये अशीच परिस्थिती राहिली तर शेतकरी नक्कीच देशोधडीला लागेल त्याचं उत्पन्नात घट होईल आणि त्याचा कुटुंबाचा विकास होणार नाही आणि म्हणून आमची विनंती आहे की या तालुक्यामध्ये वीज पुरवठा खंडित होणे चांगले मोटारी चालत नाही आणि कमी दाब्यात दाबेचा वीज पुरवठा केला जातो हे बंद झालं पाहिजे संपूर्ण पूर्ण दाबाचा वीज पुरवठा शेतकऱ्यांना पुर आपण पुरवठा केला पाहिजे अशी मागणी आज आम्ही केली जर या दहा पंधरा दिवसामध्ये याच्यामध्ये बदल झाला नाही आणि वीज पुरवठा सुरळीत झाला नाही तर या नवापूर तालुक्यामध्ये या एम एस सी बीवर मोठा मोर्चा काढण्यात येईल रास्ता रोका आणि मोर्चाच्या स्वरूपामध्ये आंदोलन घडवून आणू आणि शासनाकडे न्याय माग आम्ही मागू अशा प्रकारची आज आम्ही भूमिका घेतली आहे धन्यवाद